भारतीय उद्योगविश्वात पुन्हा धमाका होणार असं म्हणत हिंडनबर्गनं खळबळ माजवून दिली. मागच्याच वर्षी हिंडनबर्ग रिसर्च या अमेरिकन कंपनीने अदानी समूहावर गंभीर आरोप केलेले होते, ज्याचा परिणाम म्हणून अदानी शेअर्सला मोठा फटका बसला. केवळ अदानीच नाही तर संपूर्ण देशाच्या शेअर बाजारावर सुद्धा याचा परिणाम दिसून आलेला. आणि आता पुन्हा एकदा हिंडनबर्ग रिसर्चने पोस्ट करत भारताला इशारा दिला. त्यामुळे आता हिंडनबर्गच्या निशाणावर कोण असणार अशा चर्चांना उधाण आलेलं असतानाच त्यात सेबीचं नाव समोर आलंय. Securities and Exchange Board of India अर्थात सेबीच्या प्रमुखांवरच आता आरोप करण्यात आलेले आहेत. हिंडनबर्गनं केलेले नेमके आरोप काय आहेत, सेबीच्या प्रमुखांनी त्यावर काय म्हटलंय आणि या सगळ्यामुळे शेअर मार्केटमध्ये भूकंप येणार का, यासारख्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. गेल्या वर्षी अदानी समूहावर गंभीर आरोप करणाऱ्या हिंडनबर्ग रिसर्चनं आता सेबीच्या प्रमुखांवरच हल्लाबोल केलाय. हिंडनबर्गनं सादर केलेल्या नव्या रिपोर्टमध्ये सेबीच्या अध्यक्षा Madhabi Puri Buch आणि त्यांचे पती धवल बुच यांची अदानी फंडात हिस्सेदारी होती असा आरोप करण्यात आलाय. रिपोर्टनुसार अदानी घोटाळ्यातील आर्थिक गैरव्यवहारासाठी वापरलेल्या दोन्ही बनावट परदेशी फंडांमध्ये बुच दाम्पत्याची भागीदारी होती असं हिंडनबर्गने म्हटलं. सेबी प्रमुखांची अदानी समूहाशी मिलीभगत असल्यामुळेच अदानी समूहाविरोधात पुरावे असतानाही सेबीनं त्यांच्यावर थेट कारवाई केली नाही असंही हिंडनबर्गने आपल्या अहवालात म्हटलंय. मात्र Madhabi Buch आणि त्यांच्या पतीनं हे आरोप फेटाळून लावलेत. दोघांनीही संयुक्त निवेदन जारी करून हिंडनबर्ग रिसर्चचे हे आरोप निराधार असल्याचं सांगितलंय. तसंच हिंडनबर्ग रिसर्चच्या विरोधात सेबीनं अंमलबजावणी कारवाई केलेली होती आणि त्यामुळेच या माध्यमातून आमचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला जातोय असंही त्यांनी निवेदनात म्हटलंय. तर अदानी समूहानेही हिंडनबर्गचा अहवाल म्हणजे केवळ अफवा असल्याचं सांगितलंय. अदानी ग्रुपचे बुच यांच्याशी कोणतेही व्यावसायिक संबंध नाहीत, हे केवळ बिनबुडाचे आरोप आहेत असं स्पष्टीकरण अदानी समूहानं दिलंय. पण यानंतर हिंडनबर्गने पुन्हा नवीन पोस्ट करत बुच यांच्यावर निशाणा साधलाय. आमच्या आरोपांवर बुच यांनी जी काही उत्तरं दिली आहेत त्यावरून हे स्पष्ट होत आहे की त्यांनी आमचे अनेक मुद्दे मान्य केलेले आहेत. आमच्या रिपोर्टवर बुच यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनुसार बर्मुडा आणि मॉरिशसमधील त्यांच्या गुंतवणुकीची पुष्टी होते असं म्हणत आता पुन्हा एकदा हिंडनबर्गने घेरण्याचा प्रयत्न केलाय. तसं पाहायला गेलो तर हिंडनबर्गने अदानी समूहावर केलेले आरोप हे काही नवीन नाही आहेत, पण आता त्यांनी थेट सेबीचे प्रमुखच अदानी समूहाशी मिळाल्याचा आरोप केलाय. त्यामुळे आता प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. तर राजकारणातही याचे पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. काँग्रेसनं या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे, तर तृणमूल काँग्रेसनं सेबी प्रमुखांच्या राजीनाम्याचीच मागणी केली आहे. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी भारतीय शेअर बाजाराबाबत चिंता व्यक्त केली आहे. सेबीच्या अध्यक्षा Madhabi Buch यांच्यावर झालेल्या आरोपांमुळे आता गुंतवणूकदारांचे पैसे बुडाले तर त्याची जबाबदारी कोण घेणार? पंतप्रधान नरेंद्र मोदी, सेबीच्या अध्यक्षा की गौतम अदानी, असा सवाल rahul gandhi यांनी उपस्थित केलाय. दरम्यान मागच्या वेळेसप्रमाणे आताही हिंडनबर्गच्या रिपोर्टचा परिणाम शेअर बाजार आणि गुंतवणूकदारांवर सुद्धा होताना पाहायला मिळतोय. हिंडनबर्गच्या या रिपोर्टमुळे या आठवड्यात बाजारात घसरण दिसून येईल असा एक अंदाज व्यक्त केला जात होता आणि अशातच सोमवारी आठवड्याच्या सुरुवातीलाच सेन्सेक्स आणि निफ्टीची घसरणीनंच सुरुवात झाली. मात्र हा फार मोठा परिणाम नाहीये. सध्या तरी शेअर बाजारात फारसा तोटा होताना दिसत नाहीये, पण अदानी ग्रुपच्या शेअर्सवर याचा परिणाम दिसून आलाय. अदानींच्या शेअर्समध्ये घसरण झाल्याचं आज पाहायला मिळालं. दरम्यान या प्रकरणी आता पुढे काय होत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही लाईक आणि फॉलो करा.